हदगाव शहरातले सर्व सुजान मतदार बंधू आणि भगिनींना माझा स्नेह स्नेह जय महाराष्ट्र, देवदत्त. बंधूंनो, आता आपल्या हदगाव शहराची निवडणूक लागलेली आहे नगरपालिकेची आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे आपण इथं नगराध्यक्षासाठी घाळप्पा आणि त्याचे सर्व वीस उमेदवार आपण उभे केलेले आहेत. म्हणून आपल्या आपल्याला मी सांगू इच्छितो की आपले जे काही उमेदवार आपण उभे केलेले आहेत ते सर्वसामान्य आहेत, जनतेत राहणारे आहेत आणि सातत्यानं तुमच्यासोबत खांद्याला खांदा मिसळून राहणारी माणसं आहेत. पुढच्या पार्टीनं खूप मोठे मोठे दिग्गज उभे केलेले आहेत आणि त्यांचे पाहायला गेलं तर दोन्ही जे काँग्रेसचे असो किंवा मग बी जे पी पुरस्कृत असतील, हे एका माजी खासदाराच्या सुना आहेत आणि आपल्या सर्वसामान्यांचा आवाज त्यांच्यापर्यंत कधी पोहोचेल आणि ते आपल्याला कधी कामी पडतील हे विचार करण्याची गरज आहे. घाळप्पा नगराध्यक्षासाठी जे आपण उभा केला आणि त्याच्यासोबत जे टीम उभी केली याला आपण एकेरी भाषेत जरी हाक मारली, ए घाळप्पा माझ्या कामाचं काय झालं रे, तरी त्याला वाईट वाटणार नाही किंवा तो बोलूनसुद्धा दाखवणार नाही किंवा म्हणणार नाही ना, आपले कामं त्वरित होतील असं माझं मत आहे. आपल्याला एकदा विचार करणं गरजेचं आहे बांधवांनो. हे इलेक्शन जे आलं आहे आता ते तब्बल नऊ वर्षाच्या नंतर आज आपली नगरपालिका होती आहे. आज ज्या पद्धतीनं सरकार चाललंय, ज्या पद्धतीनं आता हुकुमशाहीचं सरकार चाललंय, जुलमी सरकार चाललंय, ज्या पद्धतीनं आज नवतरुण मुलं बेरोजगार आहेत, शेतकरी हवालदिल आहे, परेशान आहे. हदगावमध्ये सुद्धा सर्व शेतकरीच राहतात, कष्टकरी, व्यापारी, आज सगळ्यांची काय परिस्थिती आपल्याला माहिती आहे. आणि इथंही जे काही या नगरपालिकेवर राज्य केलेले लोक आहेत ते पण तुमच्या समोर आहेत. जे काँग्रेसनं राज्य केलेलं असो की मग बी जे पी पुरस्कृत आज जे कोणते तिथं उभं टाकले त्यांनी राज्य केलेलं असो, यांचं यांनी नगरपालिकेमध्ये एका काळामध्ये राज्य केलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी त्यांचे राज्य पाहिलेलं आहे. मग आता आपल्याला आज ठरवायचं आहे की आपण कोणाला मतदान देणार आहोत, एका सर्वसामान्याला आपण लिफ्ट देणार आहोत का नाही देणार आहोत, का यांनाच अजून आपण पुढं करून पुन्हा अजून तीच परिस्थिती आपण ओढवून घेणार आहोत. बांधवांनो, मी काय आपल्याला फार जास्त स्वप्न दाखवणार नाही किंवा असं काय फार मोठे मोठे तुम्हाला आश्वासन देणार नाही, पण मला एक वाटते की जर आपल्या नगरपालिकेला, नगरपालिका एक अशी गोष्ट आहे की इथं दैनंदिनी आपल्याला काम पडते. तुम्हाला दिल्लीला कधी काम पडणार नाही, मुंबईला कधी काम पडणार नाही कदाचित, पण नगरपालिका हदगावमध्ये आपल्याला हमेशा काम पडू शकते. त्यामुळे इथं मतदान करत असताना थोडंसं विचार करून केला पाहिजे. तर आता आपण सांगू इच्छितो की मी काय फार तुम्हाला मोठे मोठे स्वप्न दाखवणार नाही, पण आज जर हदगावची परिस्थिती पाहायला गेली, घनकचऱ्याचा अतिशय मोठा प्रश्न आहे, जे की गल्ले गल्लीमध्ये अतिशय घाण पसरलेली आहे. नाल्या तुडुंब भरलेले आता कधी कोणी साफ करत नाही किंवा तशीच परिस्थिती राहिलेली आहे. अनेक लोकांचे जागे नावेवर नाही आहेत, त्यांचे नामाकुल करून देण्याची आवश्यकता आहे. ते आता गव्हर्नमेंटनं जी आर काढलेला आहे आणि त्या पद्धतीनं मी तुम्हाला शब्द देतो की ते एक मी तुम्ही मला निवडून दिलेला खासदार तुमचे हे कामं निश्चित हे आचारसंहिता संपल्या संपल्या मार्गी लावेल. मग ते असतील किंवा असे घरकुलाचे कामं असतील, जन्म जन्मदाखल्याचे नोंदीचा कारभार असेल किंवा हे सगळ्या जे काही गोष्टीचे उणिवा भासायला लागल्यात याला जर तातडीनं जर काही सरळ करता येत असेल, बगर निधीचं सरळ करता येते हे सगळ्या गोष्टी. आपल्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न, रखडलेला पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, नाल्या तुडुंब भरलेल्या नाल्या बाहेरपर्यंत काढून देण्यासाठी वेगळा निधी आणायची गरज नाही. घन कचरा जे उचलणारे जे लोक आहेत आपल्यापाशी आहेत त्यांच्याकडून व्यवस्थित काम करून घेणं फक्त गरजेचं आहे. जन्मदाखला असेल, तुमचा आठ नंबर असेल किंवा आपला जे काही तुमच्या घरं नावानं करण्याचा विषय असेल त्याच्यामध्ये पैसे खाणं असेल किंवा मग तुमचे गुंठेवारी करण्यामध्ये पैसे खाणं असेल, हे सगळ्या गोष्टीला फक्त एक योग्य प्रशासक पाहिजे, याच्या नाकात व्यसन घालणारा माणूस पाहिजे. हे सगळ्या गोष्टी एवढ्या सोप्या थोडीशा आहेत जे मी तुम्हाला म्हणतोय की स्वप्न दाखवणार नाही, म्हणजे हे एवढे तर कामं मी निश्चित करू शकतो. आता हे म्हणतील की मी पण ते कामं करतो, तर मग आतापर्यंत केलंय काय तुम्ही? तुमच्याकडेच राज्य होतं सगळं. मग तुम्ही जर केलं नाही तर एकदा माझ्यावर विश्वास करून पाहायला पाहिजे. आणि ज्या अर्थानं मी तुम्हाला असं बोलायसाठी आज योग याच्यासाठी आला की मी तर सातत्यानं फिरतच आहे, पण कदाचित फिरता फिरता कधी दुपार होती, कधी संध्याकाळचं आपली भेट होते, कधी नाही होत, त्यामुळं आपल्या प्रत्येकापर्यंत माझा आवाज पोहोचवावा म्हणून मी हा आज आपल्यासमोर आलेला आहो. खरं तर आज आपल्याला मला तुम्हाला सांगायचं की हे सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही मला खूप मोठ्या पद्धतीने विश्वास ठेवून मला तुम्ही निवडून दिले, खासदार म्हणून निवडून दिले, पण खऱ्या अर्थाने मी तुमच्या कामी पडत नाही आहे, या शहराच्या कामी पडत नाही आहे. मी खेडेगावामध्ये माझ्या सगळ्या गोष्टी चालतील, करता येतील, पण शहरामध्ये नगरपालिकेला आपला तिथं हक्क नसल्यामुळं, तिथं आपली माणसं नसल्यामुळं किंवा तिथं आपली सत्ता नसल्यामुळं मी तुमच्या कामी पडणं झालो. उद्या तुम्ही मला म्हणशाल की बाबा नागेश पाटील तुम्ही तुम्हाला मी खासदार म्हणून निवडून दिलं, काम करायचे सोडून, पण मी हे कामी पडणं झालो. त्यामुळं आपल्याला सगळ्याला विनंती आहे बांधवांनो की नगरपालिका आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे द्या आणि आपले कामं सुरळीत करून घेण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मी या दीड वर्षाच्या काळामध्ये आज जवळपास वीस कोटी रुपये आपण या हदगावमध्ये निधी टाकला, कारण प्रशासक होतं त्यामुळे कोणाची एन ओ सी घ्यायचं काम पडलं नाही. पण हे प्रशासक नसलं असतं तर दुसरी जर कोणाची सत्ता असली तर ते एन ओ सी देणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की हे राजकारण कोण्या पद्धतीनं चालते. पण मी वीस कोटी रुपये आणले आणि ते अशाच जागी टाकले की जिथं सक्त त्याची आवश्यकता आहे.
मग हे जे आजूबाजूचा परिसर आहे, आपल्या गावाचा भोवतालचा परिसर आहे, जिथं अतिशय अडचणी येतात, जिथं काल परवा पूरसुद्धा फिरून गेला, जिथं नाल्या नावाची चीज नाही आहे, जिथं रस्ता नावाची चीज नाही आहे आणि अनेक वर्षापासून तिथं लोक राहतात, अशाच ठिकाणी टाकला. लोक काही आता सांगायला लागलेत, विरोधक आता काही सांगायलेत, इतके पैसे मंजूर, तितका कोटी रुपये मंजूर, इतके कोटी रुपये मंजूर. मंजूर झाली असती तर त्याची आपल्याला दिसली असती की कुठं मंजूर झाले, त्याची प्रमा झाली असती, कुठंतरी पेपरमध्ये आलं असतं, काहीतरी झालं असतं. हे फक्त मागणी केलेला विषय सांगतायत ते. आणि बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे, हे सगळे गुत्तेदारी दिमागात बसलेले लोक आहेत आणि त्या गुत्तेदारीमध्ये आपल्याला फायदा कसा आणि कुठं करून घेता येते तेवढ्याच पैसे टाकलेले आहेत. बाकी मी सविस्तर तर आपल्याला सभेमध्ये बोलणारच आहे. मी एक तारखेला संध्याकाळची आपल्या इकडं सभा घेत आहे, त्यामध्ये मी बोलेलच, त्याच्यावर मी आपण नंतर बोलूया. पण आज मी तुमच्यासमोर एवढ्यासाठी आलो की एकदा नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी आपण एकदा थंड दिमागानं, शांत दिमागानं हे मतदान कोणाला केलं पाहिजे हे विचार करण्याची आज वेळ आहे. घाळप्पा असेल किंवा त्याच्यासोबतचे आमचे हे वीस मेंबर आपण उभे केले असतील, बांधवांना एखाद्या वेळेस आपले आपसातले मतभेद असू शकतात, कदाचित तुमचे असू शकतात मतभेद, पण मी तुम्हाला एक विनंती करायसाठी आलो की आज ते उभे नसून या ठिकाणी नागेश पाटीलच उभा आहे असंच आपण जर गृहीत धरून मला माझ्याकडे बघून जर आपण ते मतदान केलं, पॅनल टू पॅनल मतदान केलं, तर मी आपला आयुष्यभर आभारी राहील. आणि मी पण आज या शहरामध्ये राहतो, मी आज हदगावचाच हदगावमध्येच मी माझं वास्तव्य आहे. त्यामुळे या हदगावमध्ये मलासुद्धा वाटतं की माझं शहर चांगलं, सुंदर, स्वच्छ देखणं असायला पाहिजे. पण या गोष्टीमध्ये आज आपलं शहर खूप मागं पडलेलं आहे आणि हे जरा दुरुस्त करायसाठी, याच्या नाकात व्यसन घालण्यासाठी मला एकदा आपली संधी देऊन बघा. मी निश्चित रूपानं आपल्या आपल्याला नाराज करणार नाही किंवा आपण जे काही मी बोललो ते सगळं खरं करून दाखविण्याची सामर्थ्य असेल का नसेल हे पण आपण विचार करून पहा. विचार करून पहा की जर तुम्हाला थोडासा तरी माझ्यावर विश्वास असेल तर बंधूंनो एकदा विश्वास करा आणि हे न विचार करता, कुठल्याही तुमच्या आपसामधल्या भानगडीचा न विचार करता पॅनल टू पॅनल मशाल एक एकदा या हदगाव शहरामध्ये चालू द्या, एकदा पेटू द्या. आपल्याला खात्री देतो की निश्चित तुम्हाला एका वर्षभरामध्ये तुम्हाला रिझल्ट दाखवेल आणि इथलं सगळ्या गोष्टी जे काही अनधिकृत चाललेल्या आहेत किंवा ज्याच्याकडे लक्ष कुणाचं गेलेलं नाही आहे, हे जे नगरपालिकेचे भोंगळा कारभार चालला आहे याला आळा घालण्याचं काम मी निश्चित करेन. निधी आणण्याच्या संदर्भातही आपण कुठलीही काळजी करू नका. हे काही पण बोलत असतात लोक, पण जे निधी देयक असतो, जे देणं असतं नगरपालिकेला ते द्यावंच लागतं. मग कोणाची सत्ता असली तरी काही फरक पडत नसतो. डीपीसीचा जो निधी नगरपालिकेला वर्ग केलेला असतो तो द्यावाच लागतो, ते कोणाला नाकारता येत नाही. त्यामुळं कुठून निधी येतो किंवा काय करतो हे उगाच विरोधकांना त्याच्यावर बाऊ करून कटलं कुठला तरी गैरसमज लोकांमध्ये करून देऊ नये. काही एवढी जनता आता पागल राहिलेली नाही आहे. त्यामुळं आता तुम्हाला जर पाहायला गेलं फरक इथंच आहे.
मी वीस कोटी रुपये आणले, तुम्हाला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही फक्त पाच कोटी रुपये आणले, मी वीस कोटी रुपये आणले. दीड वर्षामध्ये मी वीस कोटी रुपये आणले. आता ते कसे आणले काय नाही, ते जे तुम्ही माझ्यावर आरोप केला ते मी तुम्हाला त्याचं उत्तर मी तुम्हाला याच्यातून देईल, सभेतून देईल. पण या यांच्या बोलण्यावर जाऊ नका बांधवांनो. मी आपल्याला एवढीच विनंती करायसाठी सांगतो की हे काही आता हातभर धिपली लांब काढतील, कुठलेही खोटं बोलतील, तुम्हाला असंच काहीतरी गैरसमज करून देऊन तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील. पण आपण हे न करता एक कॉन्सन्ट्रेट करा की यांना मतदान देणं म्हणजेच कोणालाही देऊ. मग आता तुम्ही हे बी जे पी पुरस्कृत असो की मग आता हे जे काँग्रेसकडून जे यदाकदाचित म्हणतात लोक, हे पण वाटच पाहून आहेत. नगरपालिका संपली, जिल्हा परिषद संपली की आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची. माझ्याकडे नगरपालिका आहे, माझ्याकडे जिल्हा परिषदेचे मेंबर आहेत, मग मला असे पदं द्या तसे पदं द्या, हे पण बीजेपीतच जाणार, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. तुम्हाला समजत असेल तर बघा, हे माझं मत आहे आणि तुम्हाला काय वाटते काय नाही वाटते विचार करून पहा. मी म्हणलो म्हणून विश्वासही करू नका कदाचित, पण माझं असं मत आहे. आणि मी आपल्याला खात्री देतो बांधवांनो की तुम्ही एकदा विश्वास करून पहा, आपसातले मतभेद बाजूला ठेवा आणि एक वेळेस या शहरामध्ये मशाल पेटून पहा. निश्चितपणानं हदगाव उजेडात आल्याशिवाय राहणार नाही, एवढी आपल्याला मी ग्वाही देतो. आपल्याला एकच विनंती करतो, इथं कुणी दुसरा उभा नसून नागेश पाटील उभा आहे आणि तुम्ही नागेश पाटलाला या शहरातून भरपूर मतदान देऊन निवडून आणलेला आहे खासदारकीला. त्याच पद्धतीचं ज्या पद्धतीचं मला खासदारकीला जर निवडून दिला असेल तर तुम्ही तुमच्या विकास कामासाठी, तुमचा चांगला माणूस आहे म्हणून निवडून दिला असेल, माझ्यावर विश्वास आहे म्हणून दिला असेल, त्याच पद्धतीचा विश्वास वापस एकदा दाखवा. मी शंभर टक्के हदगावला सुधारल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, देवदत्त.